नमस्कार, शुद्ध शाकाहारी मेजवानीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छोले भटुरे कसे बनवायचे ते बघणार आहोत. या रेसिपीमध्ये मी तुम्हाला परफेक्ट भटुरे बनवायची पद्धत सांगणार आहे. सर्वात आधी आपण छोले बनवून घेऊया. आधी कुकरमध्ये भिजवलेला चना, हळद आणि पाणी घालून चणे चांगले शिजवून घेऊया. एका कढईमध्ये तेल, जिरं, कांदा, टमाटर, लसण आणि अद्रक घालून चांगले शिजवून घेऊया. शिजवलेला कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि कांदा टमाटर प्युरी घालूया. कांदा टोमॅटो प्युरी चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. त्यामध्ये लाल तिखट, धने जिरे पावडर, छोले मसाला, हळद आणि मीठ घालून मसाले चांगले भाजून घेऊया. नंतर त्यामध्ये शिजवलेला चना घालूया. चना चांगला फिरवून घेऊया आणि थोडं शिजू देऊया. आता आपले छोले तयार झाले आहेत. चला तर भटुरे बनवायला सुरुवात करूया. भटुरे बनवण्यासाठी सर्वात आधी एक वाटी रवा पाण्यामध्ये भिजवून घेऊया. भटुरे बनवण्यासाठी मी एक वाटी रवा आणि चार वाटी मैदा घेतलेला आहे. चार वाटी मैद्यामध्ये आपण मीठ, साखर, सोडा आणि आपण भिजवलेला रवा होता तो त्याचं पाणी काढून मैद्यामध्ये टाकूया. आता थोडं पीठ मळून घेऊया. पीठ थोडं कोरडं असल्यास त्यात थोडं थोडं करून दही घालूया आणि आपले पीठ चांगले मळून घेऊया. पीठ चांगले मळून झाले आहे. पिठामधला थोडा गोळा घेऊन पुरी लाटून घेऊया. पुरी थोडी जाडसरच लाटून घेऊया. पुरी थोडी जाडी असल्यामुळे भटुरे एकदम आतमधून ब्रेडसारखे सॉफ्ट बनले जातात. पुरी तेलामध्ये तळून घेऊया. आपले छोले भटुरे तयार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.